अटकेत पाव घटकेत लाविले झेंडे. श्रीमंत नानासाहेब पेशव्यांचं वर्णन एका कवीनं असं केलेलं आहे. पाकिस्तानचा आत्ताचा काही भाग ज्याला आपण म्हणू शकतो, अटक, पेशावर, मुलतान आणि लाहोर या चार शहरांवर ज्यांनी शिवाजी राजांचा भगवा फडकवला, 7व्या शतकापासून जी इस्लामी आक्रमणं भारतात येत होती ती थांबवण्यासाठी आपणच तिथं भगवा लावावा, तिथं येणारी आक्रमणं तिथंच थांबवावी असा विचार करणारा पहिला मराठा शासक म्हणजे श्रीमंत नानासाहेब पेशवे. 18व्या शतकाचा सुवर्ण काळ ज्यांनी निर्माण केला ते श्रीमंत नानासाहेब पेशवे. त्यांच्या समाधीची दुरावस्था दैनिक सकाळनं परवा वर्तमानपत्रात छापली. खरं सांगायचं तर वाईट वाटणं, राग येण्याचे दुःख झालं, स्वतःवरच राग आला की आपण असताना असं कसं काय घडतंय आणि आपल्याला सुद्धा दुर्लक्ष का होत आहे. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तिथं पोहोचले. काही कर्मचारी, लेबर आम्ही लावले आणि साफसफाई पूर्ण केली. परंतु आम्हाला एवढ्यावर थांबायचं नाहीये. तो जो दरवर्षी तिथं पावसात चिखल होतो, झाडं उगवतात, ते टाळण्यासाठी साफ करू, तिथं कोबा करू. परंतु एक 35 फुटाचा, 2-2.5 फूट उंचीचा आणि 4 फूट रुंदीचा पूलच आपण तयार केलाय. तो करायला घेतला सुद्धा. काल त्याचं सामान पडलं, रात्री कामं सुद्धा सुरू झालेली आहेत. त्या आजूबाजूचा परिसर आपल्याला सुशोभित करायचा आहे. पेशव्यांच्या, नानासाहेब पेशव्यांचं मोठं तैलचित्र समाधीवर लावायचं आहे. सर्व पेशव्यांचा संक्षिप्त इतिहास आपल्याला दिसेल असा भव्य प्रमाणात तिथं कायमचा लावायचा आहे. आणि यासाठी मदत लागणारे सर्व पेशवे भक्तांची. ब्राह्मण महासंघाच्या वतीनं आम्ही हा कार्यक्रम उचलला, आम्ही तो पूर्ण सुद्धा करूच. परंतु अनेकांनी स्वतःहून विचारलं की आम्हाला वर्गणी द्यायची इच्छा आहे, काय करता येईल. खाली जो नंबर दिसतो त्या नंबरला एक जीपे नंबर दिलेला आहे, त्याला आपल्याला जीपे करता येईल. ब्राह्मण महासंघाचा जनता बँकेतला अकाउंटचा नंबर सुद्धा खाली पट्टीवर येतोय, त्यात सुद्धा पैसे भरता येईल. या सर्व देणगीदारांचा आपण तिथं जो पुढच्या आठवड्यात मोठा कार्यक्रम करणार आहोत, तिथं सन्मान चिन्ह देऊन सत्कार सुद्धा करणार आहोत. आपण एकमेकाशी बांधलं जाणं, एकमेकांच्या संपर्कात असणं आवश्यक आहे असं ब्राह्मण महासंघ नेहमी मानतो. त्याच उद्देशाने आम्ही हे काम करतो आहोत. आपल्या सर्वांना सहकार्याचं आवाहन या निमित्ताने मी आपणास करतो. धन्यवाद.